नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, या ठिकाणी महत्त्वाची बातमी बघूया. सोयाबीन मार्केटचे बाजारभाव संपूर्ण महाराष्ट्रातले. तर मेहकरमध्ये कमीत कमी तीन हजार आठशे, सरासरी चार हजार शंभर, तर कमी जास्तीत जास्त जर बघितलं तर काही ठिकाणी चार हजार चारशे रुपयापर्यंत बाजारभाव जे आहे या आठवड्यामध्ये गेलेले आहे. हे आजचे बाजारभाव या ठिकाणी सर्वांनी लक्षात ठेवा. हिंगोलीमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास, कमीत कमी चार हजार पन्नास, तर जा सरासरी चार हजार दोनशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी जे आहे हिंगोलीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे आवकसुद्धा बऱ्या प्रमाणात आहे. राहतामध्ये कमीत कमी चार हजार तीनशे पंचवीस, सरासरी चार हजार तीनशे पंचवीस, तर जास्तीत जास्तसुद्धा चार हजार तीनशे पंचवीस रुपये मार्केटला बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभावामध्ये सुधारणा ही अत्यंत चांगली आनंदाची बातमी शेतकरी मित्रांसाठी आहे. तरीसुद्धा बाजारभाव वाढले पाहिजे, बाजारभाव पाच हजार रुपये झाले पाहिजे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी चार हजार दोनशे, सरासरी चार हजार दोनशे पंचवीस, तर जास्तीत जास्त थोड्याफार प्रमाणात जे बाजारभाव वाढत आहे. बाजारभाव क्विंटल मागे शंभर ते दोनशे रुपयांनी वाढत आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.